साहेब, तुमच्या ऑफिस मधले एक महिना फॅन बंद ठेवताल का तुम्ही? आणि काळे साहेबांच्या ऑफिसमध्ये एसी बंद ठेवताल ठेवताल का? उत्तर द्या. नाही. मग शेतकऱ्यांनी एक महिना वेळ काढायचा का रात्रीचा? त्यांना काय लहान मुलं मुलं म्हातारी माणसं आहेत का नाही घरामध्ये?
शिवसेना युवा सेनेच्या वतीनं mahavitaran कंपनीच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन. शिवसेना युवा सेनेच्या वतीनं mahavitaran कंपनीच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनाच्या दरम्यान वाघोली गावातील काही भागामध्ये रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाईट बंद असते. एकही मिनिट लाईट नसते. ती त्वरित चालू करण्यात यावी. गेली वीस ते तीस वर्षे झालं संगम, बाबुळगाव, वाफेगाव, वाघोली, लवंग, गणेशगाव, तांबडे, बिजवडी, सवतगव्हाण, माळीनगर या सर्व भागातील लाईटच्या तारा बदलल्या नाहीत. त्या सध्या खूप जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे त्या तारा सतत तुटत आहेत. त्या तत्काळ नवीन जोडून देण्यात याव्यात. गेले दोन ते तीन महिने झालं गणेशगाव, जांभूळबेट येथे सतत लाईटचा लपंडाव चालू आहे. त्यावरती कायमस्वरूपी मार्ग काढावा. या लपंडावामुळे संगम आणि बाबुळगावला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांना शेती पंपासाठी आठ तास लाईट देत आहे. आपल्या लाईटच्या सततच्या घोटाळ्यामुळे शेतकऱ्यांना रोज आठ तास लाईट मिळण्याऐवजी कधी सात तास तर कधी सहा तास तर कधी पाच तास लाईट मिळत आहे. तरी ती लाईट घोटाळ्याचं टायमिंग कट करून जेवढी वेळ लाईट बंद होती तेवढे तास पुढे लाईट वाढवून आठ तास रुटीननुसार रोज मिळावे अशी मागणी करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी करमाळा तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
पाच तास नाही. हे रोजचं कंटिन्यू चालू आहे. गणेशगाव जांभूळ भेटला तर हे त्यांच्या पाचवीला पुंजलेलंच आहे, पाचवीला पुंजलेलंच आहे गणेशगाव आणि जांभूळबेट. वाघोलीत तर तिकडे घोटाळा झाला तर संगमचं लाईट बंद करायची, जांभूळबेट लाईट बंद करायची, गणेशगावची लाईट बंद करायची, मग तिकडचा घोटाळा काढायचा. त्या मधल्या घोटाळ्यामध्ये दोन तीन तासची लाईट बंद होती. ती लाईट तुम्हाला शासनाचा आदेश आहे की शेतकऱ्यांना आठ तास लाईट द्यायची. आता आठला चालू केलेली लाईट चारला जाते. मधला दोन तासाचा, एक तासाचा किंवा तीन तासाचा जो काही गॅप आहे तो चार वाजल्याच्या नंतर तो वाढवून देण्यात यावा आणि तो तुम्हाला द्यावाच लागेल. कारण आदेश तुम्हाला काय आहे? आठ तास शेतकऱ्यांना लाईट द्यायची, तर तुम्ही आठच तास द्या. ते मधला एक तासाचा असेल किंवा दोन तास असेल, ती चारच्या पुढे ती वाढवून द्या. एक आमची तुम्हाला विनंती आहे.